न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
प्रवाशाचे अपहरण करून लुटमार करणाऱ्या आरोपीच्या कोतवाली पोलिसांनी आवळल्या मुसक्या. कोतवाली पोलिसांची दमदार कारवाई. दिनांक 14 जुलै रोजी फिर्यादी अनिल गोरख हाडे हे अहमदनगर येथून पुणे बस स्टँड येथे बीडकडे जाणाऱ्या गाडीची बस स्टँड बाहेरील रोडवर वाट पाहत असताना काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटारसायकलवर दोन अनोळखी इसमांनी त्यांना बळजबरीने बसवून अज्ञात ठिकाणी नेऊन त्यास जबर मारहाण करून त्यांचे mobile, PAN card, Aadhaar card, ATM card आणि खिशातील 900 रुपये कॅश व ATMचा पासवर्ड मारहाण करून घेऊन त्यानंतर त्यातील 1,44,000 रुपये काढून घेतले. तर अनिल गोरख हाडे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना कोतवाली पोलिसांनी सदर पसार आरोपी सूरज उर्फ राजू केदारे यास अखेर माळीवाडा बस स्थानक परिसरातून अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याबाबत आरोपीकडून अधिक सखोल चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा हा नशा करून मौजमजा करण्यासाठी आणि गर्लफ्रेंडला महागड्या भेटवस्तू देण्यासाठी त्याच्या साथीदारासोबत मिळून केला आहे, अशी कबुली आरोपी याने दिली. तसेच गुन्ह्यात वापरलेली हिरो होंडा स्प्लेंडर मोटारसायकल आणि फिर्यादीचा मोबाईल फोन व बॅग सदर आरोपीकडून हस्तगत करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर शीतल मुगडे या करीत आहेत. सदरची कारवाई कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, शीतल मुगडे आणि गुन्हे शोध पथकाचे police head constable Yogesh Bhingardive, Ganesh Dhotre, Dnyaneshwar More, Vishal Dalvi, police head constable Satish Bhand, police Naik Avinash Waghchaure, Salim Shaikh, Abhay Kadam, Amol Gade, Satish Shinde, Atul Kajale, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी सदरची कारवाई केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.